Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दसऱ्यासारख्या सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जबाबदारी पोलीस यंत्रणेवर असताना नाशिक रोड परिसरात मात्र तीन सराईत युवकांनी पहाटेच्या सुमारास कोयत्याच्या साहाय्यानं गाड्यांच्या काचा फोडून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलं. मिळालेल्या माहितीनुसार देवळाली गावातील मालधक्का परिसरातून काळ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकीवरून आलेल्या तिघा संशयितांनी पहाटे 3च्या सुमारास दहशतीचा खेळ सुरू केला. मनपा कर्मचारी बिराडे यांच्या स्विफ्ट डिझायर गाडीच्या काचा कोयत्यानं फोडल्यानंतर हे तिघं धोंगडेनगर आणि डावखर नगरकडे वळले. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील धोंगडेनगर परिसरात प्रशांत भालेराव यांच्या स्विफ्ट डिझायर तसंच डावखरवाडी इथल्या अनिल बाबाजी डावखर यांच्या वर्ना आणि बांधकाम व्यावसायिक जाधव यांच्या मारुती 800 या चारचाकी वाहनांच्या काचा देखील फोडण्यात आल्या. काही मिनिटांतच या तिघांनी एकूण चार गाड्यांवर कोयत्यांनी हल्ला करत परिसरात दहशत निर्माण केली. News bureau, Daksh Police News, Nashik road.